Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे खूप सुंदर असे आणि सोपे अगदी करायला असे हँडग्लोव्ज करणार आहे. याच्या आधी आपण एक हँडग्लोव्ज केले आहेत, पण ते बोटं असणारे केले होते आणि ते बोटं असल्यामुळे थोडे अवघड जातात घालायला, काम करतानासुद्धा अवघड जातात. हे असे सोपे आहे की यात बोटं आपले मोकळे आहेत आणि त्यामुळे आपण कुठलंही काम इझिली करू शकतो, हातमोजे खराब न होता. तर मला वाटतं हे करायला तुम्हाला आणखीनच सो सोपं जाईल, कारण यात बोटं करण्याची जी भानगड आहे ती नाही आहे. तर असे हे सोपे हातमोजे तुम्ही अगदी कोणत्याही लेफ्ट ओव्हर यानमध्ये, म्हणजे जी उरली सुरली आपली लोकर असते त्यात करू शकता. म्हणून मी मुद्दाहून असे रंगीबेरंगी डिझाईन घातलं आहे. कोणत्याही रंगाचे पट्टे घाला तुम्ही, यात खूप सुंदर दिसेल. आणि नाही तर तुम्ही प्लेन केलं तरी चालेल. आपापल्या मापाप्रमाणे कसं करायचं हे मी व्हिडिओत सांगितलेलंच आहे, तर त्याप्रमाणे मापाप्रमाणे करा आणि खूप सुंदर आणि सोपे असे हे हँडग्लोव्ज करून जितके तुम्हाला करता येतील तितके थंडीच्या आधी करा, विका. तर मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला हे करायला. आपण जे ब्लाऊज केलेलं आहे त्याला मॅचिंग व्हावे म्हणून मी तेच कलर घेतले आहेत सगळे. तर असं हे हँडग्लोव्ज करायला तुम्हाला खूप आवडेल. आवडलं असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. या हँडग्लोव्जसाठी आपण हे तीन रंग घेतले आहेत. या दोन्ही लूप्स अँड थ्रेड्सच्या लोकरी आहेत आणि ही रेड हार्टची आहे. आणि असं काही नाही की तुम्ही याच लोकरी वापरल्या पाहिजे. खूप जण मला कॉमेंट्समध्ये लिहितात, पण आता सध्या मी इथे अमेरिकेत असल्यामुळे मी या लोकरी वापरते आहे. पण तुम्हाला याच्याऐवजी सबस्टिट्यूट इंडियन हवं असेल तर आपली वर्धमान मी मॅग्नस म्हणून जी आहे ती लोकर साधारण अशीच आहे, तर तुम्ही ती वापरली तरी चालेल किंवा अगदी फोर प्लायमध्ये केलं तरी चालेल, साधी आपली वर्धमान मिलेनियम. कारण मी असं मोजून सांगतेच की इतके सेंटीमीटर झालं पाहिजे किंवा इतके इंच झालं पाहिजे वगैरे, तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मग तर आपण या हँडग्लोव्जला सुरुवात करणार आहे या रंगाने आणि हे मनगटाचा आधी भाग करणार आहे आपण. तर ही सुई आहे आपली three point five M M, slip knot केली आणि बारा चेन करून घेते मी. वन टू थ्री फोर. आता जेवढी तुम्हाला रुंदी हवी असेल इथे तेवढं करायचं आहे आपल्याला. तर साधारण बारा म्हणजे मीडियम होईल आपलं. पाच सहा eight nine ten eleven twelve. बारा चेन्स केल्यावर दोन चेन आणखीन करा.
आणि चौथ्या चेनपासून एक दोन तीन सोडून द्या आणि चौथ्या चेनपासून प्रत्येक टाक्यात एक एक single crochet sorry double crochet करा. दोऱ्याचा वेढा घेऊन सुई काढली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीनाचे दोन, दोनाचा एक, असं प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करा. बारा डबल क्रोशे येतील. यात काही बंधन नाही असं की कितीच्या पटीत वगैरे, जसे तुम्हाला रुंदी हवी असेल या भागात मनगटावर येणाऱ्या पार्टची तर तसं आपल्याला टाके घेता येतील. तर प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे, बारा डबल क्रोशे करून झालेत आपले. आता दोन चेन करा आणि या दोन चेन म्हणजे आपण पहिला डबल क्रोशे धरणार नाही आहे जसा नेहमी धरतो तसा. आता दोऱ्याचा वेढा घेऊन या टाक्यांच्या बॅकलूपमध्ये हा जो व्ही आहे आपला, या व्हीच्या हा फ्रंट लूप आणि हा बॅक लूप, तर या बॅक लूपमध्ये आपल्याला प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आहे. म्हणजे यात यात हे व्हीचे जे पार्ट आहेत दोन, त्यातल्या पाठीमागच्या भागात. तर आपण दोन चेन केल्या. It is not our first double crochet. तर पहिला डबल क्रोशे या पहिल्या टाक्याच्या बॅक लूपमध्ये, तीनाचे दोन, दोनाचा एक. पुन्हा दोऱ्याचा वेढा घेतला, पुढच्या टाक्याच्या बॅक लूपमध्ये फक्त सुई घातली. एकच धागा आहे पहा आता टाक्यावर, सुईवर. नेहमी जसे आपले दोन धागे असतात तसे दोन धागे नाही आहे, तर या एकाच धाग्यात सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, तीनाचे दोन, दोनाचा एक. परत तसंच single thread on back side, असा प्रत्येक टाक्यात एक एक डबल क्रोशे करून घ्या. टाक्यात नाही, टाक्या टाक्यात मी सवयीने म्हणते आहे, पण ते बॅकलूपमध्ये आपल्याला प्रत्येक टाक्याचे पूर्ण ओळच आता आणि याच्या पुढच्या सगळ्याच ओळी आपल्याला बॅकलूपमध्येच करायच्या आहे. म्हणजे फ्रंट लूपला अशी एक लाईनचं सिम्पल डिझाईन येतं, जसं आपण काठासाठी करतो त्या टाईपचं डिझाईन दिसते. तर असं प्रत्येक टाक्याच्या बॅकलूपमध्ये एक एक डबल क्रोशे कर. शेवटच्या टाक्याच्यासुद्धा बॅकलूपमध्येच असं बॅकलूपमध्येच टाक्यात घातली सुई, तीनाचे दोन, दोनाचा एक. तर असे आपले बारा डबल क्रोशे बॅकलूपमध्ये झाले. परत दोन चेन करायच्या, टर्न करायचं आणि पुन्हा हीच ही ओळसारखी रिपीट करायची की टाक्याच्या बॅकलूपमध्ये सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा, तीनाचे दोन, दोनाचा एक. ही ओळ किती वेळा रिपीट करायची अशी की याची लांबी, रुंदी तर एवढीच राहील आता बारा इंच असल्यामुळे, फक्त लांबी आपल्या मनगटाच्या भोवती गुंडाळल्यावर अशी मनगटाच्या भोवती पूर्ण वेढल्या जाईल, इथपर्यंत लांबी येईल, असं इतके वेळा रिपीट करायचं. बहुतेक तेरा चौदा वेळा रिपीट करावं लागेल. पातळ असेल तुमची लोकर तर जास्त वेळा रिपीट. यात एवढी झाली आपली रुंदी. आणि तुम्ही जर आता ही बघाल तर साधारण सव्वा सहा इंच आहे आणि याची रुंदी आहे अडीच इंच. तर आपण हे आता पहिला भाग म्हणजे ही बाजू आणि ही बाजू जोडून घेणार आहे. तर राईट साईडने जोडली तरी चालेल, छान आपण व्यवस्थित जर जोडलं तर राईट साईडने सुद्धा या डिझाईनसारखंच डिझाईन मॅच होतं उलट. तर आपण एक चेन करून घेऊ आधी, दोरा जोडून घ्या आधी. रॉंग साईडवर रॉंग साईड ठेवली. हे डबल क्रोशेच्या ओळी आहेत या तेरा आल्या आहेत माझ्या, दोन चार सहा आठ दहा बारा एक तेरा. तर या तेरा ओळी तुमच्या जर लोकरीप्रमाणे जशी लांबी रुंदी हवी असेल त्याप्रमाणे हे आपण असं मनगटावर लावून बघायचं आणि त्यानुसार करा ठरवायची लांबी रुंदी. तर तेव्हा त्याप्रमाणे मी ही केलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. तर राईट साईड समोर आली पाहिजे, तर रॉंग साईडवर रॉंग साईड ठेवली आणि आपल्याला हा टाका आधी इकडच्या पहिल्या टाक्यातून काढून घेऊ. आता इकडे टाकेच आहेत पूर्ण आपण घातले तेव्हाचे, आणि इकडे असे व्ही व्ही आहेत, तर आपण दोन्हीकडनं करून घेत आहे. ही एक चेन काढूनच टाकली मी केलेली, नंतर करू. आता हा टाका आधी याच्यातून पास करा. आता याची एक चेन करून सिंगल क्रोशेची ओळ करायची आपल्याला फक्त. चेन वन, सिंगल क्रोशे कसा करायचा, हा पूर्ण टाका घ्यायचा इकडचा व्ही सारखा, आणि इकडचा टाका नाही आहे आपल्याजवळ, फक्त असं एक एक धागा आहे तर तो घ्यायचा आणि दोनाचा एक करायचा. परत पुढचा टाका घेतला पूर्ण इथून, म्हणजे दोन्ही भाग व्हीचे असे, आणि इकडचा मात्र टाके घातले तेव्हाचा टाका आहे तो एकच दोरा आहे त्याचा. दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला, दोनाचा एक, पुन्हा तसंच दोन, इकडचा एक, दोनाचा एक, परत तसंच इकडचे दोन धागे, इकडचा एक धागा, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढायचा आणि दोनाचा एक करायचा. तर अशी पूर्ण ओळ करून घ्या. बारा टाके आले आहेत बरोबर आपले, आणि छान डिझाईन दिसतं पहा, आपल्या या डिझाईनशी मॅचच होतं. आता पुढचा राऊंड आपण कसा करणार आहे, तर हे जे गोल झाला आता आपला हा पट्टीचा, आता ह्या गोलाची ही बाजू जी आहे याच्यावर आपल्याला डबल क्रोशे करायचे आहे. तर पहिला डबल क्रोशे तीन चेनचा, आणि आता हे टाके नाही आहेत इकडे, <clears throat> या डबल क्रोशेच्या स्पेसेस आहे, तर या स्पेसमध्ये आपण असे तीन तीन डबल क्रोशे करू. पहिला डबल क्रोशे मी तीन चेनचा केला होता म्हणून दोनच करू. आता हे झाले तीन डबल क्रोशे पहिल्या डबल क्रोशेच्या गॅपमध्ये. आता दुसऱ्याही डबल क्रोशेच्या गॅपमध्ये तीन double crochet, one two three. आता तेरा <clears throat> तेरा डबल क्रोशेच्या ओळी होत्या म्हणजे तेर त्रिक एकोणचाळीस टाके येतील आपले. तर असे डबल क्रोशे करून एकोणचाळीस टाके झाले आहेत आपले. पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या, दोरा कापून घ्या. आणि आता पुढची ओळ आपण ऑफ व्हाईटनी किंवा पांढऱ्यानी करू. हे तीन तीन डबल क्रोशेचे गट जे आहेत ना आपले, त्याच्यामध्ये आपण गॅपमध्ये म्हणजे हे तीन डबल क्रोशे झाल्यावर असं गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशेनंतर तर या गॅपमध्ये आपण पांढरा दोरा जोडतो आहे आणि इथे आता तीन डबल क्रोशे करायचे. आता सगळे टाक्यात न करता आपल्याला गॅपमध्येच करायचे आहेत. तर पांढरा दोरा जोडून घेतला, पहिला डबल क्रोशे, तिथेच दुसरा गॅपमध्येच आणि तिथेच तिसरा डबल क्रोशे. मग तीन डबल क्रोशे सोडायचे आणि त्याच्या पुढच्या गॅपमध्ये पुन्हा तीन double crochet, one two three. परत तीन डबल क्रोशे सोडून पुढच्या गॅपमध्ये पहा इथे असं मध्ये सुई घालते मी, टाक्यात नाही, वन टू थ्री. तर असे एकोणचाळीस टाके असल्यामुळे आपले तीन तीनचे तेरा गट येतील. तर तेरा वेळा करून घ्या असं. तेरा तेरा गट आले आहेत असे आपले तीन तीनचे, तीन तीन सहा तीन नऊ बारा आणि एक तेरा. तर आपण हे ते पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घेऊ आणि पुढचे पाच राऊंड आपल्याला एकूण करायचे आहे, म्हणजे पुढचे चार राऊंड असेच करायचे आहे की गॅपमध्ये आता नवीन दोरा आपण या तीन डबल क्रोशेच्या मध्ये गॅपमध्ये जोडणार आणि तिथे असेच तीन तीन डबल क्रोशे करत जाणार. तर पुढचा राऊंड आपण या ब्राऊन कलरनी करू. तर ब्राऊन कलरनी तीन तीन डबल क्रोशे प्रत्येक गॅपमध्ये या कलरनी. मग त्यानंतर परत आपण हा ओरिजिनल कलर घेऊ, मग पुन्हा पांढरा आणि पुन्हा ब्राऊन, असे पाच राऊंड करू आपण. तर तेवढं मी करून घेते पूर्ण, मग दाखवते.
बघा आपलं एवढं पूर्ण झालं आहे. मी जसं सांगितलं प्रत्येक रंगाचे असे पाच पट्टे करून घेतले मी. आधीचा हा होता सगळा डबल क्रोशेचा, मग तीन तीन डबल क्रोशेचे गट असे एक दोन तीन चार पाच पाच ओळी राऊंड केल्यावर आता आपलं एवढं लांबीला पूर्ण झालं आहे. तर हे अंगठ्यासाठी असे चार सोडून बाकीचं तेवढं आपल्याला विणायचं आहे. आणखीन तीन ओळी विणू आणखीन. तर सोडायचं किती बघा यासाठी, एक दोन तीन चार, तर चार असे तीन तीन डबल क्रोशेचे गट सोडून देऊ आणि तिथून पुढे आपण उरलेले सगळे विणत जाऊ. तर आपण हे गाठ जिथे आहे याच्या दोन इकडे आणि दोन इकडे असे सोडून देऊ. म्हणून मी इथे जोडते आता. हा जो ओरिजिनल कलर आहे तोच जोडून त्याचेच तीन डबल तीन राऊंड करायचे आपल्याला. तर गाठ मारून घेतली इथे, एक दोन तीन, तीन चेन आणि तीन डबल क्रोशे, दोन double crochet, double crochet one, double crochet two. असे आता प्रत्येक गॅपमध्ये म्हणजे या तीन तीन डबल क्रोशेच्या मध्ये ज्या गॅप आहेत या म्हणजे चेन वगैरे नाही आहे तिथे, गॅप म्हणजे फक्त मध्ये जी जागा आहे त्याच्यात फक्त आपल्याला तीन तीन डबल क्रोशे करत जायचे. आणि असं कुठपर्यंत कराल तर आधीच्या राऊंडचे चार गट सोडून एक दोन तीन चार हे सोडून द्यायचे, इथपर्यंत आपल्याला करत जावं लागेल. तर हवं तर मी इथे मार्कर लावून ठेवते म्हणजे आठवण राहील आपल्याला. तर या हे मधले चार सोडले आपण, वन टू थ्री फोर, आणि इथपर्यंत आपण करून मग डायरेक्ट याला जोडणार आहे परत. तर एवढे करून घेते मी आधी. बघा हा राऊंड मी इतका असा अपूर्ण करून ठेवला आहे. हे चार सुटले आपले, एक दोन तीन चार, चार तीन तीनचे गट म्हणजे तीन जागा सुटतात डबल क्रोशे करण्याच्या. तर आता हे तेरा जे होते ते आता दहाच न गट आहे तीन तीन डबल क्रोशेचे, आणि आपण याला आता पहिला डबल क्रोशे म्हणजे इथे जोडणार आहे. हा भाग अंगठ्यासाठी आपण सोडून देणार, इथे आपला अंगठा येईल असा. तर आता अशा आणखीन दोन ओळी करून घ्या. तीन चेन, पहिला डबल क्रोशे झाला, याच गटात आणखीन दोन डबल क्रोशे गॅपमध्ये वन टू. आता पुढच्या गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे असे करत जा आणि या गॅपचं झालं की परत याच्याशी जोडायचं आणखीन असाच आणखीन एक राऊंड. बघा आपला हात हा हात मोजा पूर्ण झाला आहे. मी तुम्हाला हवं तर घालून दाखवते. असा झाला हा. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे तर इथे शेवटची एक सिंगल क्रोशेची ओळ करू आणि तशीच इथे पण एक सिंगल क्रोशेची ओळ करून घेऊ. तर तेवढ्या <clears throat> दोन ओळी करून घेते मी. हवं तर या अंगठ्यापाशी इथेही सुद्धा तुम्ही सिंगल क्रोशेची ओळ करू शकता, या चार म्हणजे चार त्रिक बारा टाक्यांना. तर तेवढे सगळ्या सिंगल क्रोशेच्या ओळी करून दोरे हाईड करते आणि मग तुम्हाला दाखवते. आता जसा हा हातमोजा केला तसाच दुसराही करता येतो. तर आपलं डिझाईन सिमेट्रिकल आहे, त्याला काही समोरची बाजू मागची बाजू असं नाही आहे, त्यामुळे असा घातला तर हा या हाताचा होईल, उजव्या हाताचा, आणि ते उलटं केला आणि या जर हातात घातला तर तो डाव्या हाताचा म्हणून सुद्धा होऊ शकतो बघा. त्यामुळे आपल्याला असाच दुसरा करायचा आहे, काहीही बदल करायचा नाही आहे त्यात, फक्त एक एक सिंगल क्रोशेची कोळ ओळ करून घेत. एक चेन केली आणि प्रत्येक टाक्यात एक एक single crochet, single crochet one in each stitch as a border. इथेही करा वरती आणि तसेच खाली पण करा. आता खालचे जे आहेत ते काही टाके नाही आहे परत, ते असे डबल क्रोशेच्या गॅप्स आहे. तर प्रत्येक डबल क्रोशेच्या गॅपमध्ये तीन तीन सिंगल क्रोशे करा किंवा एकदा तीन असे मध्ये दोन, जसं तुम्हाला खूप कोच नाही आला पाहिजे त्याला असे आपण करून घेऊ. साधारण पस्तीस एक आले सिंगल क्रोशे तरी ठीक होईल किंवा एकोणचाळीस आले तरी चालेल. शेवटची ओळ असल्यामुळे बंद करताना जरा आपण व्यवस्थित बंद करू, फिनिशिंग चांगलं येईल असं. तर असे दोरा का आधीच्याच याच्यात काढून घेतला आणि आता इकडनं हे जर या सुईने निघत नसेल, कारण शेवटचा बरेचदा ओढला जातो, तर बारीक सुई घ्यायची. तर असं केला की छान अशी वेणी जशी कंटिन्यू आहे तशी दिसते, ओळखूही नाही येत कुठे बंद केला आहे म्हणून. तर आता इथे असं सिंगल क्रोशेची बॉर्डर करू आपण खाली. तर दोरा जोडून घ्या कुठल्याही टाक्यात आणि एका डबल क्रोशेच्या गॅपमध्ये तीन तीन सिंगल क्रोशे करा, किंवा कुठे दोनही केले गेले तरी चालेल, अगदी तीन म्हणजे तीनच आले पाहिजे असं काही नाही, उलट एखाद्या ठिकाणी दोन आले तरी चालतील, जेणेकरून खालचं ढिल्लं नाही होणार, आपलं फिटिंगला चांगलं होईल. Single crochet one two. आता इथे बघा, इथे दोनच घेतले कारण की आपले एक आधीच जोडला जिथे दोरा तिथे झालेच होते, त्यामुळे दोन घेतले. आता इथे तीन होतील, एक दोन तीन. असे प्रत्येक डबल क्रोशेच्या गटात गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे, तीन तीन सिंगल क्रोशे करून घ्या, कुठे तीन कुठे दोन, असे आपल्या हिशोबाने करा. साधारण पस्तीस तरी आले पाहिजे, पस्तीसहून कमी नको, पस्तीस ते एकोणचाळीसमध्ये कितीही चालतील.
असाच दुसरा करून घ्या. मला वाटतं खूप आवडला असेल तुम्हाला हा. मला थोडा ढिला झाला आहे बघा, पण तुम्हाला बहुतेक व्यवस्थित होईल. आणि ही लोकरही थोडीशी जाड आहे त्यामुळे, पण तरी इतकी जाड नाही आहे, आपल्या वर्धमान मिलेनियम टाईपच आहे ही लोकर. तर असंही तुम्हाला खूप आवडेल हे करायला. थंडीच्या आधी करून ठेवा आणि छान जितके विकता येईल तितके विका. आवडलं असेल तर लाईक करा, थंब दाबून शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.